नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा आमचा देवदर्शनाचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथं कोल्हापूरमध्ये भक्तिनिवासमध्ये रूम घेतलेली आणि छान अशी रूम आहे. स्वच्छताही खूप छान होती रूममध्ये आणि आमचं आता आवरलं आहे सकाळचं.
चाललो आहे आम्ही आता नरसोबाची वाडीला. सगळ्यांनी आंघोळ्या पांघोळ्या सगळं केलं. भक्तिनिवासला थांबलो होतो आम्ही.
छान होती भक्तिनिवासमध्ये सेवा ही आणि स्वच्छता छान होती. नंतर आम्हाला आंघोळीला पा गरम पाणी पण मिळालं आणि तीन मजली बिल्डिंग होती आणि लिफ्ट पण होती मन त्या बिल्डिंगमध्ये. तर आम्ही आता चाललो आहे खाली, आलो आहे आता खाली आणि चावी देण्यासाठी सगळं गेले तिकडं आतमध्ये ऑफिसमध्ये आणि आम्ही थांबलो इथं. तर असा आहे इथला परिसर आणि आम्ही आता जाणार आहे आधी नरसोबाच्या वाडीला आणि नंतर मग तुळजापूरला. तर आज दोन ठिकाणी दर्शन घेणार आणि मग नंतर मग घरी जाणार. पोचलो आहे आम्ही नरसोबाच्या वाडीमध्ये आणि आता आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. तर इथं आहेत दुकानं, तर तिथून घेतला प्रसाद, नारळ, प्रसादामध्ये पेढे घेतले आणि चाललो आहे आम्ही आता मंदिरात दर्शन घेण्यासाठी. छान आहे नदीकाठी मंदिर, एकदम नदा नदीच्या काठीच आहे आणि सकाळ सकाळचं वातावरण पण खूप छान आहे इथलं, प्रसन्न वाटलं इथं पण. आता घेतोय आम्ही दर्शन. तर दर्शन घेतलं आणि फोटो काढायला तिथं व्हिडिओ काढायला काय अलाउड नव्हतं. मी बाहेर येऊन बाहेरच्या साईडला व्हिडिओ काढते. तर झालं छान असं दर्शन आणि आता आम्ही जाणार आहे नदीच्या काठी पाय धुण्यासाठी. सगळेजणच दर्शन घेऊन घेतल्यानंतर तिथं पाय धुवाय जातात, तर आम्ही पण जाणार आहे पाय धुण्यासाठी. आलो आहे आम्ही आता इथं नदीच्या काठी पाय धुण्यासाठी आणि खूप छान वातावरण आहे इथलं. सकाळी सकाळी काही गर्दी पण नव्हती मंदिरामध्ये, नदीला पाणी पण भरपूर होतं आणि खूप छान वाटत होतं वातावरण. नदीमध्ये काय काय लोकं पोहत होती आणि खूप छान वाटतलं इथं दर्शन घेऊन आणि नदीमध्ये पायही धुवून. आणि ही आहे पूर्ण नदी. तर आम्ही आता चाललो आहे, चला तर मग जाऊया आता तुळजापूरला. हा आहे कोल्हापूर सोलापूर समृद्धी महामार्ग. आम्हाला पंढरपूरला पण जायचं होतं, पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घ्यायला, पण मंदिराच्या गाभाऱ्याचं काम चालू असल्यामुळं मंदिर बंद आहे दर्शनासाठी, त्यामुळं आम्ही काही पंढरपूरला जाणार नाही दर्शन घेण्यासाठी. आता डायरेक्ट तुळजापूरला पंढरपूरला जाणार, नणंदेच्या मुलीला घ्यायला, ती येणार आहे सुट्टीसाठी, तर तिला घेणार पंढरपूरमध्ये. पण पंढरपूरला तिथं विठ्ठलाच्या दर्शनाला जाणार नाही. तर आलो आहे आम्ही आता जवळजवळ सांगोलीच्या सांगोलीच्या जवळ आणि आता इथून जवळच माझं माहेरचं गाव पण आहे, हायवेलाच लागते कमलापूर. माहेरी जायची इच्छा तर खूप झाली, पण आपण देवदर्शन करताना कोणाच्या घरीही जायचं नसतं, त्यामुळं आम्ही काही जाणार नाही. मोठ्या नणंदबाई आहेत तिथं सुदगिरणीच्या इथं, सांगोला सुदगिरणीच्या जवळच आहे तिथं राहायला. त्यांना तेवढं रस्त्यावरती बोलवणार, बोलण्यासाठी, भेटण्यासाठी. आजचा आमचा प्रवास पण खूप मोठा होता. कोल्हापूर ते नरसोबाची वाडी, नरसोबाची वाडी ते पंढरपूर आणि नंतर तुळजापूर. पंढरपूरला दर्शन होणार नव्हतं म्हणून जाणार नव्हतो, पण नंदेच्या मुलीला घ्यायचं होतं, तर तिला घेण्यासाठी पंढरपूरला जावं लागलं. पंढरपूरवरून तिला घेणार आणि मग नंतर तुळजापूरला जाणार. इथून चालू होतं आहे कमलापूर गाव. तर कमलापूर माझ्या माहेरचं गाव आहे, माझं माहेर. तर आपल्या माहेरविषयी आपल्याला खूप आपुलकी प्रेम वाटतं, काहीतरी एक भावना निर्माण होते आपल्या गावामध्ये आलं आहे. सोलापूर कोल्हापूर समृद्धी महामार्गावरती गाव आहे आणि हे आहे मारुती मंदिराचं शिखर. तर इथून दिसतंय मारुती मंदिराचं शिखर. आता जाणार सांगोल्याला आणि तिथून नन नणंदबाईला भेटणार, थोडा वेळ बसणार, बोलणार. त्यांच्या घरी काही जाणार नाही, त्यांनाच बोलवणार रोडवरती. तर त्यांचं रोडपासून एकदम दोन मिनटाच्या अंतरावरतीच घर आहे. त्यांना भेटून जाणार पंढरपूरला. त्यांना भेटताना काय व्हिडिओ काढायचं झालंच नाही, लक्षातच आलं नाही गप्पा मारण्याच्याही नादात. तर त्यांच्यासोबत पंधरा वीस मिनटं गप्पाही मारल्या आणि नंतर आता आम्ही चाललो आहे पंढरपूरला. पंढरपूर मागं गेलं आणि हे आहे चंद्रभागा नदी. कसलंच पाणी नाही चंद्रभागे नदीला.
आलोय आम्ही आता तुळजापूरला. तुळजापूरचं मंदिर दीदीला पण घेतलं बघा.
तुळजापूरमध्ये भवानी मातेची मूर्ती घ्यायची होती. आहे एक भवानी मातेची मूर्ती टाक आहे, पण मूर्ती आहे ती पाच सहा इंचाची आहे आणि ती उभी आहे, त्यामुळं हो पूजा करताना पडते खूप वेळा. मग ते पूजा क केली आणि ती पडल्यावरती आपल्यालाच बरोबर वाटत नव्हतं मला, तर म्हटलं एक मूर्ती पण घ्यावी. आमच्याकडं आई तुळजाभवानीची परडी पण आहे, तर परडी पण बदलायची होती, कारण लॉकडाऊनच्या नंतर घेतली होती आणि खूप गडबडीत घेतली होती. ती भोप्याकडंच दे गेलो होतो आम्ही दर्शनाला आलतो त्यावेळेस, पण त्या भोप्यानी ना व्यवस्थित परडी काय दिलीच नव्हती, मोठीच्या मोठी परडी दिली होती, त्यामुळं परडी पण बदलायची होती आणि दुसरी घ्यायची होती. देवीची परडी घेतली, मूर्ती घेतली. इथं धुतले हातपाय, हे गायमुखाच्या हातून पाणी येत होतं, तर सगळ्यांनी हातपाय धुतलं. जुई आणि तन्मयनी तर आंघोळीच केली. देवीच्या नावाने मोती, पोळं, डोळं हे पण सोडलं कल्लोळामध्ये. देवीसाठी साडी चोळी तर मी घरूनच आणली होती. ओटीचं सामान सगळं, नारळ, मोती, पोळं, डोळं, हार, फुलं, नंतर तेल हे सगळं इथं घेतलं. चाललोय आम्ही देवीचं दर्शन घेण्यासाठी. आम्ही गेलतो त्यावेळेस पास ही काढायची काय गरज नव्हती, नाहीतर मागच्या वेळेस आम्ही गेलतो त्यावेळेस पास काढला होता. आणि इथं पण खूप गर्दी होती, पण आज मंगळवार होता तरी पण काहीसुद्धा गर्दी नव्हती. एकदम हॉल रिकामाच होता, रांगेचा हॉल आहे हा, तर पूर्ण रिकामाच आहे. आणि आता आम्ही चाललोय दर्शन घ्यायला आणि आलो दर्शनही घेऊन. इथं आहे परड्या, तर परड्याही भरून घेतोय. अशी मागच्या साईडला देव्यांची मंदिर आहेत आणि परड्या पण ठेवल्यात सगळ्या देव्यांच्या समोर. तर परड्याही सगळ्या देव्यांसमोर भरल्या. पीठ मीठ घरून आणलं होतं, तर तिथं सगळ्या देव्यांजवळ परड्या भरल्या. नंतर तुळजाभवानी मातेच्या इथं पण परड्याही भरून घेतल्या आणि खूप छान असं दर्शन झालं आमचं इथं पण. झालं आमचं दर्शनही, परड्या भरल्या. नंतर एक परडी नवीन घेतली होती, तर जुनी परडी इथंच ठेवली. आणि आईंनी पण दंडवत घेऊन आशीर्वाद घेतला देवीचा. नंतर मी पण दंडवत घेऊन आईचा आशीर्वाद घेतला जुईनीही. आणि इथं बसलोय आम्ही निवांत दर्शनही झाल्यानंतर. समोर आहे ते आई तुळजाभवानी देवीचा कळस आहे, तर त्याचं पण दर्शन देते. आणि आता इथं काढतोय फॅमिली फोटो, तर फोटो चालू आहेत आमचं काढायचं. नंदेची मुलगी दिदी असल्यामुळं तिनं पूर्ण फॅमिलीचा आमचा फोटो काढला. इथून आम्ही देवीच्या बांगड्या घेतल्या, हिरव्या कलरच्या बांगड्या आणि त्याच्यावरती पिवळे टिपके असतात, त्या बांगड्या दर्शनाला आल्यानंतर घ्याव्याच लागतात, तर त्या बांगड्या पण घेतल्या. नंतर हळदी कुंकू पण घेतलं.
झालं आमचं दर्शन मस्तपैकी. आम्ही आता चाललोय घरी, सगळेजण आहेत आणि आम्ही चाललोय आता. चला.
साडेसात आठ वाजले होते आम्हाला दर्शन घेऊन बाहेर पडायला. पुण्याला जायचा आमचा परतीचा प्रवास चालू झाला आहे आता. आता हॉटेलमध्ये जेवण करणार आणि मग नंतर जाणार. तर बार्शीमध्ये पंचवटी शुद्ध शाकाहारी हॉटेलमध्ये आम्ही जेवण केलं. आलंय जेवण हे. आता आम्ही सगळेजण जेवणही करून घेतो. तर पनीरची भाजी, मिक्स व्हेज भाजी आणि रोट्या मागवल्या होत्या. तर आम्ही आता सगळेजण जेवण करतोय. इथलं जेवण छान होतं, पण भाज्या खूप तिखट होत्या. अशा पायशी सोलापुरी भाज्या कशा असतात तिखट झणझणीत, तशा भाज्या होत्या. पण जेवण खूप छान झालं.
झालं जेवण हे मस्त. बार्शीमध्ये पण हॉटेल पंचवटीमध्ये जेवण झालं. चाललोय आता आम्ही सगळे. खूप छान झालं जेवण. कसा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला सांगा कमेंट करून. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.